हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं अगदी मनापासून नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे हीच माझी प्रार्थना. आणि आज आहे गोकुळ अष्टमी, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गोकुळ अष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता वाजलेले आहे साडे अकरा. तर माझी घरातली कामं आहेत ते सगळे आवरलेले आहे. स्वयंपाक काय आज जास्तीचा नव्हता, मग मी आता दुपारपासूनच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणि आज shravan somvar पण आहे, चौथा shravan somvar आहे, तर shravan सोमवारच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि म्हटलं आता कसं माझा उपवास आहे प्रियांशसाठी, मग मी चपाती भाजी बनवलेलीच आहे, तर प्रियांश चपाती भाजीच खाईल. आणि नाश्त्यासाठी मी त्याला ना इडलीचं पीठ राहिलेलं होतं थोडंसं, त्याला मी इडली चार बनवून दिला. त्याला अशा म्हणजे नुसत्याच अशा थोड्या इडल्या खायला खूप आवडतात. तर बाहेर काम चालू आहे एका घरामध्ये, तर त्याचा आवाज पण यायला लागला बघा, तर ते इग्नोर करा तुम्ही. आणि प्रियांचा नाश्ता वगैरे झालाय, आता त्याला मी ट्युशनवरून घेऊन आले. तर त्याचा ट्युशन आहे ना मी चेंज केलेला आहे. तो डायरेक्ट शाळा सुटल्यानंतर ट्युशनला जात होता ना ज्या ट्युशनमध्ये, तर त्याच टीचरने ना आता म्हणजे आम्ही इथे राहतो ना ज्या म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथे त्यांनी ना फ्लॅट घेतलेला आहे. आणि त्या फ्लॅटमध्ये त्यांनी आता सकाळचं मॉर्निंगला ट्युशन घ्यायला लागले, म्हणजे इकडे मॉर्निंगला, संध्याकाळचं तिकडे, म्हणजे ज्या शाळेजवळ तिकडे असं संध्याकाळचं घेताय. तर मग म्हटलं इथं जवळच्या जवळ बरं पडते म्हणून पियूचा ट्युशन मी चेंज केला आणि ह्या ट्युशनला त्याला आता घातलेला आहे. तर सकाळचं मॉर्निंगला जातो ट्युशनला, तर त्याला ट्युशनला सोडून म्हणजे आता डायरेक्ट घेऊन आले त्याला मी. तर हे बघा प्रियांश असा तयार झालाय. तर सिम्पलच त्याचा मी असा गेटअप केलेला आहे. गेटअप म्हणता येत नाही, फक्त तसा म्हणजे लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक मोरपीस इथं खिशामध्ये दिलाय त्याला आणि अशी अशी ही शेरवानी आहे याच्याकडे, तर ही घातलेली आहे. तर असा ड्रेस तो शक्यतो जास्त करून घालत नाही, टोचतोय बोलतोय तो. आणि इथं फक्त अष्टगंध आणि इबीचा असा म्हणजे टिक्का असा लावलेला आहे आणि सिम्पलच असा याचा मेकअप केलेला. एक बासरी आणलेली आहे, तर बासरी त्याच्या हातामध्ये देणार आहे फक्त.
तर ही बघा बासरी आणलेली आहे, पकड.
पियूला शाळेत सोडून आले आणि आता झाडांना पाणी टाकते. तर बघू शकता माझ्याकडे कोणती कोणती झाडं आहेत. तर ही आहे तुळस, इथं आहे पचपाकळी. तर हे मी गावावरून आणलेलं झाड होतं, खूप छान असं फुललं आहे आणि त्याला फुलं पण खूप छान लागतात, रोजची फुलं डेली लागतात त्याला. आणि हे आहे सदाफुलीचं झाड. तर इथे ना व्हाईट सदाफुली मी लावलेली होती, पण ती व्हाईट सदाफुली नंतर म्हणजे जळून गेली लगेच आणि तिथेच हे मनानंच झाड आलेलं आहे. तर मला वाटलं व्हाईटच असेल, तर गुलाबी कलरचं आहे. इथं आहे ॲलोवेरा, इथं आहे मोगऱ्याचं झाड. पण या मोगऱ्याच्या झाडाला ना फुलंच लागना झालेले. याला कलम पण केला, आई आलती ना गावावरून तेव्हा आईनं बोलली थांब मी कलम करून देते, बघूया लागते का त्याला, कारण काही लॉकडाऊनमध्ये लावलेलं झाड म्हणजे पाच वर्ष तरी होऊन गेले असेल त्याला, तरी पण त्याला फुलंच लागण झाले, तरी पण ठेवून दिले त्याला. आणि इथं आहे मनी प्लांट. तर मनी प्लांट पूर्ण आमच्या अशा गॅलरीमध्ये पसरलेला आहे, खूप छान याची एक ग्रोथ झालेली आहे. आणि दोन्ही साईडला आम्ही मनी प्लांट लावलेला आहे. तर ह्या साईडला पण लावलेला आहे, म्हणजे ह्या कोपऱ्यात एक आणि त्या कोपऱ्यात एक असं आम्ही लावलेला आहे. आणि हे आहे ते झाड आत्ताच लावले, हे आहे गुंजियाचं झाड. म्हणजे असे हे जे पानं आहेत ना अशी गोड लागतात. आपण मिठा पान वगैरे खातो बघा, त्याच्यामध्ये जो पाला टाकतात ना तो हा पाला असतो. तर खोकल्यासाठी खूप चांगला आहे हा. तर खोकला वगैरे लागला असेल ना तर हे पानं खायची चावून खोकला कमी येतो. आणि इथे आहे गुलाबाची झाडं, दोन गुलाबाची झाडं आहेत. तर ह्याला पण आता फुलं लागलेली होती भरपूर अशी, आता थोडी कमी झालेली आहेत. आता पण सध्या दोन फुलं लागलेत त्याला. आणि इकडे आहे मनी प्लांटचं झाड. तर ह्या कोपऱ्यात एक आणि त्या कोपऱ्यात एक असं ठेवलेलं आहे मनी प्लांट. आणि इथे शोची फुलं आहेत, ही असं गुच्छ लागतो शोचा. आणि ह्याच्यामध्ये पण बघा तुळशीचं झाड आलेलं आहे. मी ना स्टार्टिंगला ह्या रूममध्ये आली ना राहायला तेव्हा एक तुळस लावलेली होती, तर तेव्हापासून मी कधीच तुळस लावली नाही. जे तुळशीच्या बिया पडतात ना तिथं तिथंच असे म्हणजे नवीन तुळस येते. तर असे भरपूर असे तुळशीचे झाडं इथं आलेले आहेत, खूप जण असं घेऊन पण जातात इथून. तर बघू शकता अशा प्रकारे मी ना गॅलरीमध्ये एकदम असं ग्रीनरी करून टाकलेली आहे. मला खूप आवडतात झाडं. तर एवढी माझ्याकडे झाडं आहेत आणि किचनमध्ये दोन तीन कुंड्या आहेत अजून. तर चला लागलीच आता गॅलरी पण धुवून काढते. तर ही सगळं पाला झाडांचाच आहे. आणि सकाळ सकाळ नाही तसं गॅलरीमध्ये उभं राहिलं ना खूप छान एकदम मस्त अशी फ्रेश वाटतं, खूप छान अशी दिवसाची सुरुवात होते. तर चला आता हे गॅलरी तेवढी मी आता साफ करून घेते, नंतर मग आपण बोलूया. घरातले सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता फराळ करून घेते. तर साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. तर चला या सगळेजण फराळ करायला. आणि चहा थोडासा घेते कारण सकाळपासून चहा पण घेतला नव्हता. आणि आता वाजलेले आहेत बघा दुपारचे दोन, दोन अडीच तरी वाजले असतील मला असं वाटते मगाशी, तर मी दोन वाजलेले फराळ करायला घेतलं तेव्हा. तर चला आता व्हेज थाली बनवून घेऊया. आणि आता वाजलेले आहेत पाच. तर मी आता पहिल्यांदा सर्वात आधी साबुदाण्याची खीर बनवून घेते. तर सकाळी साबुदाणा बनवलेला ना मी, म्हणजे खिचडी बनवलेली ना त्याच्यातले थोडंसं ठेवलेलं खीरसाठी. तर आता बनवून घेऊया पहिल्यांदा खीर आपण. तर पहिल्यांदा गोडाचाच म्हणजे पदार्थांना सुरुवात केली. तर तूप टाकलेलं आहे एक चमचा आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकलेलं आहे. तर मी ह्याच्यामध्ये ना काजू, बदाम आणि पिस्ता हे कुटून मी टाकलेलं आहे. आणि नंतर मग हे चांगलं फ्राय झाल्यानंतर दूध टाकलेलं आहे.
दोन वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचं आहे साखर. साखर काय तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त गोड लागतो कुणाकुणाला त्याप्रमाणे टाका. तर मी टाकलेला आहे चार चमचे साखर आणि आता ह्याला ना चांगली एक उकळ काढायची आहे आणि उकळ आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकायचा आहे साबुदाणा. नाहीतर पहिलाच टाकला तर पितळ लागतो साबुदाणा, त्याच्यामुळे उकळी पूर्ण आल्यानंतर मग साबुदाणा टाकायचा आहे. आणि जास्त वेळ लागत नाही ही खीर बनवण्यासाठी, एकदम सिंपल म्हणजे पद्धतीनं बनवली जाते, पण खूप छान अशी टेस्ट लागते, एकदम भारी चव असते ह्या साबुदाण्याच्या खीरला. आणि याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेली आहे फ्लेवरसाठी. आणि साबुदाण्याची खीर असते ना तर ती थोडीशी घट्ट म्हणजे होतेच ती नंतर थंड झाल्यानंतर, पण मी ना फ्लेवरसाठी टाकलेला आहे फक्त अर्धा चमचा. नाही टाकलं कस्टर्ड पावडर तरी चालेल, फक्त वेलची पावडर टाका. आणि कस्टर्ड पावडरला फ्लेवर असतो त्याच्यामुळे मी वेलची पावडर ह्याच्यामध्ये टाकली नव्हती. तर बघू शकता मस्त अशी साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे आणि एकदम झटकेपट एक पंधरा मिनिटामध्ये होते ही खीर. आणि आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आता आळूच्या वड्याचा रस्सा बनवून घेऊया. तर मी आळूच्या वड्या काल बनवलेल्या होत्या, तर त्यातलं मी एवढंसं ठेवलेलं होतं, कारण का आज मी रस्सा बनवणार होते आळूच्या वडीचा.
आणि आता आळूवड्या आहेत ते थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर चला आता मी तेलामध्ये ना आळूवड्या फ्राय करून घेते आणि थोडंसंच तेल घेतलेलं आहे, म्हणजे जास्त काय याला म्हणजे फ्राय करायचं नाही गरज, कारण का आपण रश्श्यामध्ये पण शिजवणार आहे. पण थोड्याशा तेलामध्ये ना खालीवर असं करून थोडंसं म्हणजे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता आळूच्या वड्या भाजून घेतल्यात आणि त्याच तेलामध्ये ना मसाला बनवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टाकलाय मी एक, लसणाच्या पाकळ्या पाच सहा घेतल्या, आल्याचा तुकडा एक इंचभर घेतला असेल आणि शेंगदाणे थोडेसे टाकलेले आहेत, जिरं टाकलेलं आहे आणि ओलं खोबऱ्याचा किस थोडासा टाकला आहे. तर हा मसाला आहे ना आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग हे थंड झालं की नाही याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, बारीक अशी पेस्ट बनवायची आहे ह्याची.
आणि मसाला जास्त काळ्या रंगावरती पण नाही भाजायचा, एकदम असा म्हणजे हलकासा गुलाबी कलर आला की बंद करायचा गॅस आणि थंड झाले की वाटून घ्यायचं. तर चला तर रस्सा बनवून घेऊया. तर मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये छोटी पानं आहेत म्हणून दोन तेजपत्ता टाकला आहे आणि दालचिनीचे दोन छोटे तुकडे टाकलेले आहेत. आणि जे आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ना मसाल्याची, तर ती टाकायची आहे. ती पण थोडीशी मी आता परतून घेतलेली आहे आणि भाजून घेतले म्हटल्यावर एवढं काय म्हणजे भाजायची गरज नाही आहे त्याला. आणि आता मी टाकलेला आहे गरम मसाला एक चमचा आणि हळद पाव चमचा टाकलेली आहे आणि घरचा आपला लाल तिखट घाटी मसाला आहे. पावडर मसाले पण चांगलं भाजून घ्यायचं आहे ह्या मसाल्यामध्ये मिनिटभर. आणि आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी पाणी. तर भांड्याला पण भरपूर असा मसाला टाक लागलेला होता, तर ते पण त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पण टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आळूच्या वड्या. तर भाजून घेतलेल्या आळूच्या वड्या टाकायच्या आणि उकळी आल्यानंतर मग टाकायचं आहे. आणि आता सगळ्या मी वड्या ह्याच्यामध्ये टाकून देते.
आणि रस्सा तयार झाल्यानंतर ना असं त्याला ना असं घट्टपणा येतो, त्याच्यामुळे एक नाही जरी पातळ रस्सा आता वाटत असेल ना तरी नंतर घट्ट होतं ते. आणि वरून फ्रेश कोथिंबीर पण टाकली आणि एक पाच सात मिनटं फक्त रस्सा शिजवून घेतलेला आहे. तर बघू शकताय आळूच्या वड्या पण शिजल्यानंतर म्हणजे परत एकदा म्हणजे रश्श्यात शिजल्यानंतर परत आणि अशा मोठ्या झालेल्या आहेत. तर तयार झालेला आहे आळूच्या वड्याचा रस्सा. आणि आता वांग बटाट्याची भाजी बनवून घेऊया. आणि वांगी बटाटे मी कापून पाण्यामध्ये ठेवलेली होती आणि बटाटा मी सालीसकट घेतलेला आहे. सालीसकट बटाटा घेतला की नाही खूप छान वांग बटाट्याची भाजीला चव येते. जिरं खोबरं लसूण हे मी कच्चंच आहे ते ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले. कांदा टोमॅटो कट केलेला आहे, कोथिंबीर मी कापून घेतलेली आहे. आणि आता वांग बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तेल घेतलेलं आहे, एक दीड पळी घेतलेली आहे. वांग बटाट्याची भाजीला तेल थोडे जास्त असले की चमचमीत चांगली लागते. मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकलेला आहे, कांदा टाकायचा आहे, कांदा पण चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर मग मी टाकलं याच्यामध्ये जिरं खोबरं लसूणचं वाटण. तर हे पण चांगलं आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही, नाहीतर मग लसूणचा वास पूर्ण निघून जातो. आणि आता याच्यामध्ये टाकलं पाव चमचा हळद, थोडंसं आपलं घरचं घाटी मसाला टाकलेला आहे, हे पण चांगलं परतून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे वांगी आणि बटाटी. तर वांगी बटाटे मी आता ह्याच्यामध्ये सगळे टाकून देते. तर वांगा आणि बटाटा आहे ना ते पाण्यामध्ये ठेवायचा, त्याच्यामुळे काळं पडत नाही. आणि आता मसाल्यामध्ये ना मिनिटभर आता आपल्याला अशीच वांगी आणि बटाटे परतून घ्यायचे आहेत. आणि वरून मी टाकलेला आहे शेंगाचा कूट आणि आता ह्याच्यावरती टाकलेला आहे टोमॅटो. आणि नंतर मग परत एकदा हे परतून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. पाणी टाकायचं आहे ते जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर भाजीची पूर्ण चव निघून जाते, म्हणजे चपक चपक अशी म्हणजे पानसट लागते म्हणायला गेलं तरी चालेल आपल्या मराठी भाषेमध्ये. म्हणून थोडंसंच पाणी टाकायचं आहे आणि वाफेवरतीच फक्त आपल्याला हे शिजवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, बटाटा आहे म्हटलं थोडंसं मीठ जास्त लागतं. आणि वरून फ्रेश कोथिंबीर टाकली. आणि आता आपल्याला हे सगळं मसाले आपल्याला परत एकदा आता परतून घेतले, म्हणजे मीठ वगैरे सगळीकडे लागण्यासाठी. आणि झाकण लावून कमी गॅसवरती दहा मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे. दहा मिनटामध्ये वांगी आणि बटाटे शिजली जातात. तर बघू शकता मस्त अशी वांग बटाट्याची भाजी चमचमीत तयार झालेली आहे. आणि आजची थाली बनवण्यासाठी फक्त मला एक तास लागलेला आहे. एका तासामध्ये सगळा स्वयंपाक माझा तयार झालेला होता. तर बघू शकता किती छान वांग बटाट्याची भाजीला कलर पण आलेला आहे. आणि आता मी फुलके बनवून घेणार आहे. तर चपातीचं पीठ मी सकाळी जास्तीचंच मळून ठेवलेलं होतं, ह्यांना टिफिन दिला तेव्हा जास्त मळलेलं होतं. आणि आता फुलके बनवण्यासाठी मी ना एक गोळा घेतलेला आहे. चपातीपेक्षा थोडा छोटा घ्यायचा आहे गोळा आणि असं गोल लाटून घेतला. आणि आता ह्याच्यावरती लावायचं आहे तेल. तर फुलके ना आज बनवते, कारण कारण असंच रोज रोज चपाती म्हटल्यावरती चपाती जर असं वेगळं काहीतरी वाटलं पाहिजे ना आज थाली आहे म्हटल्यानंतर. तर त्याच्यामुळे एक नाही आज फुलके बनवूया म्हटलं. आणि फुलके ना फुलून खूप भारी असं फुगतात ना तेव्हा खूप भारी वाटतं ते. तर तेल लावून घेतलं मी पहिल्यांदा, त्याच्यावरती परत एकदा मी पीठ लावलेलं आहे. आणि असं मोदकासारखा ह्याचा शेप द्यायचा आहे, गोळा बनवून घ्यायचा. आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जर नवीन म्हणजे मुली असतात ना शिकणाऱ्या, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा, कारण का घडीच्या चपात्या लवकर जमत नाहीत. आणि माझ्या चॅनलवरती ना सतरा ते अठरा वर्षाची मुलं आहेत ना, ते पण बघतात चॅनल, तर त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा. म्हणजे सिम्पल एकदम आपलं गोल गोल चपात्या पण होणार आणि चपात्या फुगणार पण. तर चला आता एक मी फुलका बनवून घेतलेला आहे आणि आता हे भाजून घेते. तर दोन्ही साईडने मी भाजून ना तव्यावरतीच म्हणजे भाजणार आहे तेल लावून. काय काही जण काय करतात म्हणजे अर्ध ह्याच्यावरती तव्यावरती भाजतात आणि अर्धे मग ते गॅसवरती भाजलं जातं. तर तसं नाही मी केलेलं, डायरेक्ट मी आता तव्यावरती सगळं फुलकं मी भाजून घेतलेलं आहे. तर चला आता सगळं फुलकं मी बनवून घेतलेलं आहे. तर फुलके आहेत ते तयार झालेले आहेत. आता ह्याला मी थंड झाल्यानंतर मग चपातीच्या डब्यामध्ये ठेवलेला आहे. तर सगळा स्वयंपाक तर झालेला आहे, फक्त एकच राहिलेला आहे, ते पापड भाजण्याचं काम राहिलेलं आहे. तर हे पापड आहे ते गावावरून आईनं दिलेलं आहे. तर मागच्या वेळेला म्हणजे त्याच्या पाठीमागच्या वेळेला मी गेलती ना तेव्हा आईनं दिलेलं आहे तांदळाचे पापड. आणि हे मी डीमार्टमधून आणलेले होतं नळ्या. तर हे आहेत ना दुसरं ते गोल चक्र आणि ते चौकोन दिसते बघा ते, तर ते काय फुलतच नाही, एकदम कडक कडक होते. त्याच्यामुळे ना फक्त त्या नळ्या फुलतात त्याच घेतलेल्या आहेत. आणि चला आता मी तांदळाचे पापड आहेत ते भाजून घेते. आणि आईनं दिलेले आहेत हे तांदळाचे पापड, तर खूप भारी आहेत, एकदम मस्त, एकदम तोंडात टाकलं तरी विरघळतात. तर मला तर खूप आवडतं तांदळाचे पापड आणि प्रियांच्या पप्पाला आवडतं उडदाचे पापड. तर इथं सगळ्यांचं म्हणजे चव <laughs> वेगळी वेगळी आहे आमच्या घरात, त्याच्यामुळे सगळ्यांच्याच आवडीचं बनवावं लागतं. तर चला आता मी सगळं आता पापड वगैरे आहे ते बनवून घेतलं, म्हणजे सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा. आणि आता एक पार्सल आलेलं आहे, तर ते बघते मी त्याच्यामध्ये व्यवस्थित आलेलं आहे का वस्तू आपण जे मागवलेलं आहे ते. तर हे प्रियांच्या पप्पांनी सगळं ऑर्डर केलेलं होतं, तर त्यांना एक चार्जर हवा होता, ते घेतलेलं आहे. आणि प्रियांशला ना ट्रॅक पॅन्ट घेतलेला आहे. तर प्रियांश ना डान्स क्लासला चाललेला आहे, तर एक आठवडा झाला त्याला डान्स क्लासला टाक.
आणि हे आहे चिया सीड्स, तर हे मागवलेलं आहे. तर ह्याच्या आधी पण मी एकदा डीमार्टमधून हे पॅकेट आणलेलं होतं, खरंच खूप भारी आहे, फायदेशीर आहे म्हणजे वजन कमी होण्यासाठी, त्याच्यामुळे मी परत एकदा मागवले. आणि हे चार्जर पियूच्या पप्पासाठी हवं आहे ते.
आणि ह्या पॅन्ट्स आहेत, पॅन्ट्स खूप भारी आहेत, एकदम भारी क्वालिटी होती याची, तर बघू शकताय तुम्ही. आणि हे सातशे रुपयेमध्ये पाच म्हणजे पॅकचं होतं हे, तर खरंच खूप भारी एकदम मस्त क्वालिटी आहे. मी डीमार्टमध्ये पण जाऊन बघितलेलं होतं, पण मला काही डीमार्टमधली क्वालिटी आवडली नाही. आणि त्याला डान्स क्लासला घातलेलं आहे आणि एकदम कम्फर्टेबल वाटलं पाहिजे. आणि त्याच्याकडे दोनच आहेत आणि चार पाच दिवस झालं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ते सुकत पण नाही. त्याच्यामुळे म्हटलं ह्याला ट्रॅक पॅन्ट घेऊया. आणि आता कसं थंडी पण चालू होणार आणि अशा फुल पॅन्टी बऱ्या आहेत, तर एक नंबर क्वालिटी आहे. आणि त्याची इलॅस्टिक तर खूपच भारी होती, तर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि हे घेतलेलं आहे ॲमेझॉनवरून. तर पाच पॅन्ट आलेले आहे, तर मी चेक करते एकदा, म्हणजे व्यवस्थित शिलाई वगैरे आहे का कुठं, म्हणजे डॅमेज वगैरे नाही ना पीस असं, म्हणून ती चेक करायला लागले. मी सगळ्या पॅन्टी उघडून बघितल्या, तर सगळ्या ट्रॅक पॅन्ट सगळ्या व्यवस्थित आहेत आणि कलर तर खूप भारी आहे. तर चला आता हे सगळं व्यवस्थित ठेवते. प्रियांचं ट्युशनचं सॉरी डान्स क्लासचा टाईम झालेला आहे, तर डान्स क्लासला मी त्याला लावलेला आहे, कारण का संध्याकाळी पाच वाजता घरी आला ना नुसतं काय ना काय उद्योगच चालू असतात. तर म्हटलं त्याला आवड पण आहे, त्याच्यामुळे त्याला आता डान्स क्लासला मी पाठवत आहे. तर आज ना ओढणी घेऊन यायची होती आणि रेड कलरचा टी शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट घालायची होती, तर घातलेली आहे मी त्याला. आणि आता त्याला मी डान्स क्लासला सोडून येते, कारण शाळेतून आला ना पूर्ण म्हणजे झोपूपर्यंत नुसतं त्याचं नाटकच चालू असतं, म्हणजे इकडं आणि तिकडं नुसतं टाइमपास चा चालला आहे त्याचा. म्हटलं काहीतरी शिकेल पण आणि आवड पण होती त्याला. आणि आता कसं त्याला टाईम पण भरपूर भेटतो, त्याच्यामुळे म्हटलं चल जाऊ दे, तुला आवड आहे तर जा डान्स क्लासला. तर हा अद्विक आहे त्याचा मित्र, तो पण तिथेच जातो. दोघांना कशी सोबत पण भेटले आणि आवडीनं म्हणजे जातात दोघेजण. तर त्याला म्हणजे फ्रेंड पण भेटला प्रियांशला, त्याला पण तो भेटला आहे. तर दोघं पण आपले खुश होत आहेत. तर चाललेत आता दोघंजणला सोडून येते मी. आणि हे बघा पाऊस पण आता पडून गेलेला आहे. तर इथे ना असा हायवे आहे, बघू शकताय, खूप मोठा असं म्हणजे हायवे आहे हा. आणि इथे कसं सारखं ये जा गाड्या करत असतात, त्याच्यामुळे की नाही मला व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो, कारण का सारखा गाडींचा आवाज येत असतो त्याच्यामुळे. आणि घराच्या पुढेच असं ब्रेकर आहे आणि तिथं अशी गाडी थांबते ना, असला विचित्र आवाज येतो की नाही. तर चला आता मी जेवण करून घेते, स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे माझा मगाशीच. तर जेवणाचा टाईम झालेला आहे. तर आळूवडीचा रस्सा खूप भारी झालेला आहे, एकदा ट्राय करून बघा. आणि आता श्रावण महिन्यामध्येच म्हणजे जास्त करून खाल्ला जातो. आणि चला आता जेवण करून घेते. तर आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.